जरांगे चौथी नापास आहेत आणि मराठ्यांकडून मिळेल तसं आरक्षण घेण्याचा प्रयत्न केला जातोय, हे सर्व बेकायदेशीर असल्याचं हाके म्हणाले. तर या संदर्भात लक्ष्मण हाकेंशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी Sagar Avhad यांनी.
आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो ऐरणीवरती आला आहे. EWS असेल, ECBC असेल आणि आता OBCतून आरक्षण, तुम्ही सवाल उपस्थित केलाय, नेमकं काय तुमचं म्हणणं आहे?
हे बघा, एक तर मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण नाकारलेलं आहे, म्हणजे OBCमधल्या समावेशाला आजपर्यंत राष्ट्रीय मागासवर्ग आयोग, राज्य मागासवर्ग आयोग, सर्वोच्च न्यायालय, अनेक हायकोर्ट्स वेळोवेळी जजमेंट त्या संदर्भात आलेले आहेत. एका बाजूला कुणबीकरणाद्वारे OBCचं आरक्षण, दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र शासनानं 10% SEBCचं आरक्षण दिलं आहे, तिसऱ्या बाजूला केंद्रीय पातळीवरती EWS म्हणजे इकॉनॉमिकल वीकर सेक्शन, म्हणजे अशी दुबार नव्हे तिबार सर्टिफिकेट, आणि ही कुठेही इंटरलिंक नाही आहेत. त्यामुळं ज्याला जसं आवडेल, जसं सापडेल तसं आरक्षण घेण्याचा प्रयत्न या माझ्या मराठा बांधवाकडून केला जातोय. हे सर्व बेकायदेशीर आहे. हे बघा, जरांगे काही डोकं लावतोय, चौथी नापास आहे, हे काही बोलावं ह्याला जर कळत असतं तर ते असं बोललं असतं का? आता मी एक तुम्हाला उदाहरण देतो. मोरे नावाचं आडनाव आहे महाराष्ट्रात, माने नावाचं आडनाव आहे, ही युनिव्हर्सल आडनाव आहेत, प्रत्येक कम्युनिटीमध्ये येतात. मग आता मोरे नावाच्या माणसाचं जर आपण तसं आडनावावरनं द्यायचं म्हणलं तर SCचं आरक्षण मिळेल का हो त्याला? काही बोलतो राव हा. त्यामुळं महाराष्ट्राच्या शासनानं टोटल जनतेच्या हिताचं संरक्षण करायचं राहिलं बाजूला, आणि जरांगे रोज एक उठून मागणी करतोय आणि महाराष्ट्र शासन GR काढतंय. 94चा GR रद्द करायला देश पातळीवर हा GR लागू झालेला आहे. मंडल आयोग म्हणतात त्याला, मंडल कमिशन म्हणतात. तू म्हणाव महाराष्ट्रामध्ये आणि देशाच्या लोकसंख्येमध्ये 2%, त्यामुळं तू उगाच इथं महाराष्ट्रामध्ये गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा. तुम्हाला दिल्लीत काय स्थान आहे ते आम्ही महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. तुम्ही जर आमच्या 18 पगड जातीचा विश्वास संपादन केला असता तर तुम्ही दिल्लीवर पण राज्य करू शकला असता. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य नर्मदा नदीच्या तीराच्या पलीकडे घेऊन जायला होळकर, भोसले, शिंदे यांनी काम केलं आहे. त्यामुळं अगोदर इथल्या माणसांच्यामध्ये वितुष्ट निर्माण करायचं बंद करा आणि मग तिकडे दिल्ली विल्ली आणि मग 92चा GR रद्द करायच्या भानगडीत पडा.
कॅमेरा आदेश कटकेसह Sagar Avhad, Saam TV, Pune.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.